माझं नाव शर्मिला आहे आणि मी दिसायला खूप सुंदर होते. त्यामुळेच मी कमी वयाची असतानाच माझ्यासाठी स्थळं यायला सुरुवात झाली. तेव्हा सतराव्या वर्षीच माझं लग्न माझ्या वडिलांनी स्वतःच्या मित्राच्या मुलासोबत अमितसोबत लावून दिलं. अमित माझ्यावर खूप प्रेम करायचा आणि जेव्हापर्यंत तो जिवंत होता मला कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवली नाही. आमच्या आयुष्याची दहा वर्ष अगदी आनंदात गेली होती. परंतु त्याच्या अशा अचानक मृत्यूमुळे माझ्या सासरच्या लोकांनी माझं जगणं नकोसं केलं होतं. त्यांच्या नजरेमध्ये माझं ते सुंदर शरीर खटकू लागलं होतं, कारण की माझ्यासोबत माझा एक आठ वर्षांचा मुलगा देखील होता. आणि माझ्या दिरांना ही गोष्ट चांगल्या प्रकारे ठाऊक होती की जर मला आत्ताच आणि या क्षणी घरातून बाहेर काढलं गेलं नाही तर माझा मुलगा त्या मालमत्तेचा वाटेकरी होईल. मी जसं तसं करून खूप मुश्किलीने माझ्या सासरीच एक वर्ष घालवलं आणि एक वर्ष होताच माझ्या मोठ्या दिराने हा निर्णय सुनावला की आता मला हे घर सोडून जावं लागेल, कारण की एका तरुण स्त्रीचं तिच्या नवऱ्याशिवाय या घरात राहणं योग्य नाही. परंतु मला चांगल्या प्रकारे ठाऊक होतं की ते हे सर्व का बोलत आहेत, परंतु माझ्याजवळ त्या घराशिवाय राहण्यासाठी दुसरी कोणतीच जागा नव्हती. माझे म्हातारे वडील मेले होते आणि माझ्या भावाचं लग्न झालं होतं. मला माहीत होतं की माझी वहिनी चार दिवसांपेक्षा जास्त दिवस मला सहन करू शकणार नाही. मी त्याच्या पायाजवळ पडले आणि विनंती केली की मला या घरातून हकलवून देऊ नका. तुम्हाला हवं असेल तर मला माझ्या नवऱ्याच्या संपत्तीतून काहीच हिस्सा देऊ नका. परंतु माझ्या सासरच्या लोकांना माझ्यावर जरा देखील दया आली नाही आणि त्यांनी मला आणि माझ्या मुलाला त्या घरातून बाहेर काढलं. नाईलाजाने मी माझ्या आठ वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन माझ्या माहेरी पोहोचले. माझ्या भावाने मला पाहताच मला मिठी मारली. दोन चार दिवस तर वहिनीने देखील माझी खूप काळजी घेतली, परंतु त्यानंतर तिला लक्षात आलं की मी आणि माझा मुलगा आता पूर्ण आयुष्य माझ्या भावाची जबाबदारी होणार आहोत. त्यामुळे तिचं माझ्यासोबतचं वागणं खराब होऊ लागलं. मी त्या घरातल्या मुलीवरून कधी घरातली मोलकरीण बनले मला स्वतःला देखील समजलं नाही. भाऊ पूर्ण दिवसभर कामावर असायचा आणि वहिनी घरातलं सगळं काम माझ्यावर टाकून स्वतःच्या खोलीमध्ये आराम करायची. मला घरकाम करण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता, परंतु जेव्हा माझी वहिनी मला टोमणा आणि ती आमच्यावर करत असलेल्या उपकारांची जाणीव करून द्यायची तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. माझ्या भावाची मुलगी आणि माझा मुलगा जवळपास एकाच वयाचे होते. वहिनीने स्वतःच्या मुलीला खूप चांगल्या शाळेमध्ये टाकलं होतं, परंतु माझ्या मुलाला आदर्शला घरामध्ये कामासाठी ठेवलं आणि ही गोष्ट मला सहन झाली नाही. मी दिवस रात्र त्यांची सेवा करत होते आणि ते माझ्या मुलाला शिक्षण देखील देऊ इच्छित नव्हते. मी माझ्या भावासोबत आदर्शच्या शिक्षणाबद्दल चर्चा केली तेव्हा भावाने आदर्शचं देखील त्यांच्या मुलीच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. माझ्या वहिनीला ही गोष्ट सहन झाली नाही. घरामध्ये आता रोजच्या रोज भांडण होऊ लागलं. शेवटी एके दिवशी वैतागून मी भावाला म्हणाले की तू एखाद्या मोठ्या वयाचा माणूस बघ आणि माझं त्याच्यासोबत लग्न लावून दे, जो माझा आणि माझ्या मुलाचा सगळा खर्च करू शकेल. माझा भाऊ देखील मजबूर होता. तो पूर्ण आयुष्य आमचा खर्च उचलू शकत नव्हता. त्याने नातं ठरवणाऱ्या एका काकूंच्या मार्फत माझ्यासाठी एक स्थळ शोधलं होतं.
वय तर त्या माणसाचं साठ वर्ष होतं, परंतु तो एक व्यापारी होता. माझा मुलगा आदर्श या नात्यासाठी तयार झाला नाही. तो खूपच उदास उदास होता. तो बोलायचा, आई तू दुसरं लग्न करू नकोस, नाहीतर मी हे घर सोडून निघून जाईन. माझ्या मुलाला असं रडताना पाहून मी दुसऱ्या लग्नाला नकार दिला होता आणि माझ्या वहिनीला कंटाळून माझ्या भावाचं देखील घर सोडलं होतं आणि एका लहानशा भाड्याच्या घरात आदर्शसोबत एकटं आयुष्य घालवू लागले. आदर्शला शाळेमध्ये दाखल करून मी स्वतः देखील त्या शाळेमध्ये शिपायाची नोकरी करू लागले आणि खूप मोठ्या कष्टाने आयुष्याची गाडी ओढू लागले. मी विधवा झाल्यानंतर ती वेळ देखील पाहिली, जेव्हा एक वेळचं जेवायचे तर दोन वेळ उपाशीपोटी राहायचे. कधी कधी माझ्या डोळ्यांमध्ये याचा विचार करून अश्रू यायचे की जेव्हापर्यंत नवऱ्याची सावली माझ्या डोक्यावर होती माझं आयुष्य किती सुंदर होतं. माझा नवरा गेल्यावर मला या दुनियेचे खरे रंग समजू लागले होते. स्त्रीच्या जीवनाचं सौंदर्य खरोखरच तिच्या आयुष्यात असलेल्या पुरुषामुळेच असतं आणि या गोष्टीची जाणीव मला माझ्या नवऱ्याच्या जाण्यानंतर प्रकर्षाने होऊ लागली. कधी कधी माझा भाऊ मला भेटायला यायचा तेव्हा तो खूप उदास व्हायचा. त्याची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी अशा प्रकारे दारोदार भटकत राहावं, परंतु मला देखील ही गोष्ट मान्य नव्हती की माझ्यामुळे त्यांचा हसता खेळता संसार उद्ध्वस्त व्हावा. मी बाहेरच्या जगात पाऊल ठेवलं तेव्हा मला जगाचे सारे रंग दिसले होते आणि मी निर्णय घेतला होता की मला या नोकरीला सोबत घेऊन काही ना काही छोटंसं काम सुरू करायला पाहिजे, जेणेकरून आयुष्य योग्य प्रकारे पुढे नेऊ शकेन. तसंही आदर्श आता मोठा होत होता आणि त्याच्या गरजेमध्ये वाढ होत होती. मी माझ्या पगाराचा काहीसा भाग आणि दादाने दिलेले पैसे जमा करून एक छोटंसं दुकान उघडलं, जिथे मी महिलांच्या मेकअपचं सामान विकू लागले. अमितच्या जाण्यानंतर मी खूप कठीण वेळ घालवली होती, परंतु हळूहळू वेळ बदलू लागला होता. माझे कष्ट, माझी मेहनत आणि माझी प्रार्थना फळाला आली होती आणि माझं हे छोटंसं दुकान आता मोठं झालं होतं. मी स्वतः दुकान चालवत होते आणि आदर्शाच्या अभ्यासावर देखील पूर्ण लक्ष देण्याचा प्रयत्न करायचे. खूप वर्ष असेच निघून गेले. माझा व्यवसाय अगदी चमकला होता आणि माझं दुकान आता एका मोठ्या स्टोअरमध्ये बदललं होतं. काळाच्या गरजेनुसार मी दुकानात नवीन बदल देखील केले आणि काम करण्यासाठी विधवा आणि बेसहारा महिलांना माझ्यासोबत ठेवलं. मी माझ्या कामामुळे खूप समाधानी होते. तेव्हा अचानक माझ्या दुकानावर माझा दीर सुरेश आला. आठ वर्षांनंतर त्याला स्वतःच्या डोळ्यांसमोर पाहून भूतकाळातील सगळे दुःख ताजे झाले होते. सुरेशला तर पहिल्यांदा या गोष्टीवर विश्वास बसला नाही की मी आयुष्यात इतकी पुढे गेले आहे आणि एका चमकत्या व्यवसायाची मालकीण झाली आहे. परंतु जेव्हा त्याला जाणवलं तेव्हा तो खजील झाला आणि हात जोडून माफी मागू लागला. बोलू लागला, मोठ्या भावाच्या निर्णयासमोर मी काहीही बोलू शकत नव्हतो. उलट त्याला माझ्या आणि आदर्शाच्या दुःखाची जाणीव होती. मी असा विचार करून सुरेशला माफ केलं की तो माझ्या नवऱ्याचा भाऊ आहे आणि माझा नवरा त्या छोट्या भावावर खूप प्रेम करायचा. आता सुरेश आमच्या घरी ये जा करू लागला आणि आदर्शावर खूप प्रेम करू लागला होता. सुरेशचा मुलगा माझ्या मुलाच्या वयाचा होता. त्या दोघांमध्ये अगदी घट्ट मैत्री झाली. मला देखील या गोष्टीचा आनंद होता की माझ्या मुलाला काकाचं प्रेम मिळालं आहे. तो बिचारा तर पूर्ण आयुष्य नात्यांसाठी तडफडत होता.
आदर्श आता सोळा वर्षांचा होणार होता आणि त्याच्या शरीरात मागच्या काही दिवसांपासून खूपच बदल घडले होते. मी दुकानावरून घरी यायचे तेव्हा तो मला कुठेतरी हरवलेला दिसायचा. घरातून बाहेर निघायचा तेव्हा रात्री उशिरा घरी यायचा. मी घरामध्ये काम करण्यासाठी कामवाली ठेवली होती आणि ती मला अनेकदा सांगायची, माहीत नाही ताईसाहेब, आदर्श साहेबांना काय झालंय, पूर्ण वेळ एकटेच खोलीमध्ये बंद असतात. मी जेव्हा कधी आदर्शला याबद्दल विचारायचे तेव्हा तो बोलायचा की परीक्षा जवळ आल्या आहेत आणि तो तयारी करत आहे. मी सुरुवातीपासूनच आदर्शाला चांगले संस्कार दिले होते, त्यामुळेच मला तो बिघडेल किंवा वाया जाईल याची अजिबातच भीती नव्हती. तसंही तो माझ्या दिराच्या सुरेशच्या मुलाशिवाय इतर कुठेही जात नव्हता. आदर्शाची परीक्षा सुरू व्हायला काहीच दिवस बाकी होते आणि आजकाल तो अभ्यासात खूपच व्यस्त राहू लागला होता. माझं काम देखील खूप वाढलं होतं. मागच्या काही दिवसांपासून माझी तब्येत देखील ठीक नव्हती. मला सारखं सारखं चक्कर येत होते. एके दिवशी मी दुकानातून घरी आले तेव्हा चक्कर येऊन आदर्शाच्या पायाजवळ बेशुद्ध होऊन पडले. तो मला पाहून खूपच टेन्शनमध्ये आला आणि मला जवळच्या दवाखान्यात घेऊन गेला. जिथे पोहोचल्यावर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. ती एक थंडीची संध्याकाळ होती, परंतु तरीही माझं पूर्ण शरीर घामाने भिजलं होतं. मी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये बसले होते आणि जी गोष्ट डॉक्टरने मला सांगितली ती ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. हे कसं शक्य होतं की मी गरोदर झाले होते? माझ्या डोक्यावर तर संकटाचं मोठं डोंगर कोसळलं होतं. मी एक विधवा स्त्री होते. माझ्या नवऱ्याच्या निधनाला कित्येक वर्ष निघून गेले होते आणि डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की मी दोन महिन्यापासून गरोदर आहे. त्या गोष्टीने तर मला अगदीच गोंधळून टाकलं होतं. मी डॉक्टरांना विचारलं की तुमचा काही गैरसमज तर झाला नाही ना? परंतु डॉक्टरांनी नकारार्थी मान हलवली. तेव्हा मी माझे रिपोर्ट उचलून शांतपणे क्लिनिकच्या बाहेर निघाले. बाहेर माझा मुलगा उभा होता. मला पाहताच काळजीने विचारू लागला, आई, सर्वत्र ठीक आहे ना? डॉक्टरने काय सांगितलं? तू अचानक अशी बेशुद्ध कशी झालीस? आदर्शाच्या प्रश्नावर मी त्याच्यापासून नजर चोरू लागले. मी त्याला काय सांगणार होते की मी कशी गरोदर झाली आहे आणि तेही आयुष्याच्या या वयामध्ये? त्याने तर मला चारित्र्यहीन स्त्री ठरवलं असतं. खरं तर मला स्वतःलाही समजत नव्हतं की हे कसं झालं आहे. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होते आणि नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या आयुष्यात असा कोणीच नव्हता ज्याच्यासोबत माझा काही संबंध होता. परंतु माझे रिपोर्ट ओरडून ओरडून सांगत होते की माझ्या नवऱ्याची जागा कोणीतरी दुसऱ्याने घेतली आहे. माझ्या डोळ्यांच्या समोर माझ्या नवऱ्याचा चेहरा येऊ लागला. मी कधीही त्याचा विश्वासघात करण्याचा विचारही करू शकत नव्हते. मग इतर कोणासोबत अनैतिक संबंध निर्माण करणं हे तर खूप लांबची गोष्ट होती. आदर्शने सारखं सारखं विचारल्यानंतर मी त्याला खोटं सांगितलं की अशक्तपणामुळे मला चक्कर येत होती. डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलं आहे.
माझं म्हणणं ऐकून आदर्श चिडला आणि बोलू लागला, जेव्हापासून बाबांचा मृत्यू झाला आहे तू तुझी काळजी घेतच नाहीस. आता तू रात्री लवकर झोपत जा. मोलकरीण असून देखील तुला घरातली सगळी कामं स्वतः करायची असतात, मग तिला कामाला ठेवून काय उपयोग? आणि मी इतकं लहान देखील नाही की तू माझ्या काळजीमध्ये टेन्शन घेत राहावंस. मला माहीत आहे की बाबा गेल्यानंतर तुला माझी खूप जास्त काळजी आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की तू स्वतःची काळजी घ्यायची नाहीस. त्याचं बोलणं ऐकून मी चेहऱ्यावर दुःखद हसू आणलं होतं. आधीच अमितच्या जाण्यामुळे मला पूर्ण मोडून टाकलं होतं आणि आता इतक्या वर्षानंतर या बातमीने मला अगदी हादरवून सोडलं होतं. जर त्यावेळेला आदर्शची साथ नसती तर कदाचित मी जगण्याची आशाही सोडून दिली असती. परंतु कधीकधी प्रेम आणि आशा माणसाच्या डोळ्यावर अशी पट्टी बांधते की त्याला समोरच्या व्यक्तीचं दुष्कृत्य आणि वाईट गोष्टी दिसतच नाहीत. कदाचित माझ्यासोबतही काहीतरी असंच घडलं आहे. मी आदर्शवर इतकं प्रेम करत होते की मी त्याच्यातील त्रुटी पाहू शकले नाही, त्याच्या उणीवा समजू शकले नाही. मी आदर्शसोबत घरी आले आणि हाच विचार करत होते की हे सर्व कसं शक्य झालं आहे आणि मी जगाला आणि माझ्या मुलाला काय उत्तर देऊ. या सगळ्या प्रश्नांनी माझी तब्येत अजूनच खराब केली होती. मला सत्य शोधायचं होतं आणि हाच विचार करत होते की कशा प्रकारे सत्याचा शोध घेऊ. दुसरीकडे मला आदर्शमध्ये देखील खूप बदल जाणवत होते आणि या गोष्टीने देखील मला टेन्शनमध्ये टाकलं होतं की आदर्शाला परीक्षेमध्ये खूप कमी मार्क्स मिळत होते आणि त्याच्या शिक्षकाने मला फोन करून हे सांगितलं होतं की आजकाल आदर्शचं लक्ष दुसरीकडेच कुठेतरी आहे. मी आदर्श संबंधित प्रत्येक गोष्ट सुरेशसोबत अगदी मोकळेपणाने बोलायचे, कारण की आदर्श वयाच्या ज्या टप्प्यात होता त्या टप्प्यामध्ये त्याला वडिलांची नितांत गरज होती आणि वडिलांच्या जाण्यानंतर माझी इच्छा होती की त्याचे काका त्याच्या डोक्यावर वडिलाप्रमाणे हात ठेवतील आणि त्याच्यावर कडक नजर ठेवतील, जेणेकरून तो कोणत्याही चुकीच्या मार्गाचा विचार देखील करू शकणार नाही. हाच विचार करून मी माझ्या धीराला फोन केला आणि त्याला आदर्शच्या अभ्यासाबद्दल सांगितलं. तेव्हा तो बोलू लागला, वहिनी तुम्ही काळजी करू नका, आदर्श अभ्यासासाठी माझ्याच घरी येतो, तो नेहमी पूर्ण वेळ इथेच घालवतो. त्यांचं बोलणं ऐकून मला खूप धीर मिळाला होता. आदर्श देखील आजकाल माझी खूप जास्त काळजी घेऊ लागला होता. त्याची अशी माझी काळजी घेणं याने मला खूप चांगलं वाटत होतं. माझा मुलगा आता तरुण झाला होता, परंतु मी या पोटातील बाळाचं काय करणार होते, गरोदरपणाचं काय करणार होते, ज्यामुळे माझं पोट आता वाढू लागलं होतं. डॉक्टरने मला स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही वयाच्या ज्या टप्प्यात आहात तिथे चुकूनही अबॉर्शन करण्याबद्दल विचार देखील करू नका. त्यामुळेच माझ्याजवळ त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता की मी हे जाणून घेऊ शकेन की हे मूल कोणाचं आहे. दुकानाशिवाय मी कुठेही ये जा करत नव्हते. सोबतच माझं कोणासोबतही असं कोणतंच नातं नव्हतं. माझ्या घरात आदर्शशिवाय कोणीच पुरुष नव्हता. माझ्यासाठी खरं काय आहे हे जाणून घेणं खूपच कठीण होतं आणि हे सर्व कोणी केलं असेल? जे काही घडलं होतं ते माझ्या नकळत झालं होतं. मला त्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. नक्कीच रात्रीच्या अंधाराचा फायदा घेतला गेला होता. याचा विचार करून मी माझ्या मोलकरणीसमोर एक ऑफर ठेवली की जर एक रात्र माझ्या जागेवर माझ्या पलंगावर झोपलीस तर मी तिला दहा हजार रुपये बक्षीस म्हणून देईन. ती अगदी आनंदाने दहा हजाराच्या लालसेपोटी तयार झाली.
मी तिला माझ्या अंथरुणावर झोपावून चेहऱ्यापर्यंत ब्लँकेट ओढलं आणि सांगितलं, काहीही होऊ देत, तू इथून उठणार नाहीस. आणि मग मी स्वतः हॉलकडे उघडल्या जाणाऱ्या खिडकीजवळ येऊन लपले. मला स्वतःला देखील माहीत नव्हतं की मी हे असं केल्यामुळे मला समजेल की नाही की माझ्यासोबत जे काही झालं आहे त्याला जबाबदार कोण आहे. परंतु एक मला अंदाज आला होता की कोणीतरी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊनच माझ्या चारित्र्यावर हा डाग लावला आहे. खूप वेळ तिथं उभं राहिल्यानंतर देखील काहीच हालचाल जाणवत नव्हती. आणि मग जेव्हा मी अजून थांबण्याचा निर्णय बदलला तेव्हा अचानक खोलीचा दरवाजा उघडला गेला. तेव्हा मी श्वास रोखून खोलीतील आतील दृश्य पाहू लागले आणि हे पाहून माझा जीव निघून गेला की अर्ध्या रात्री माझ्या खोलीमध्ये दुसरं कोणी नाही तर माझा मुलगा आला होता, ज्याने मला सांगितलं होतं की तो पूर्ण रात्र राकेशसोबत घालवणार आहे. आणि मी काही वेळापूर्वी सुरेशला फोन करून याबद्दल खात्री देखील पटवून घेतली होती की तो त्याच्याच घरी हजर आहे. आणि मग आदर्श यावेळेला इथे काय करत होता? मी हैराण होऊन त्याला पाहत होते. तो दबक्या पावलाने माझ्या अंथरुणापर्यंत आला होता. जवळ येताच त्याने त्या कामवालीला स्वतःची आई समजून तिचे पाय पकडून हलवले, जणू काही तो चेक करत आहे की मी गाढ झोपेत आहे की नाही. मला काही समजत नव्हतं की तो हे सर्व काय करत आहे. कदाचित त्यानेच तर माझ्यासोबत काही वाईट केलं नाही ना, असा विचार येताच मला माझ्या विचारावर लाज वाटू लागली. मी एक आई होते आणि एका मुलाबद्दल असं चुकीचा विचार कसं करू शकत होते? जेव्हा आदर्शाला खात्री पटली की कामवाली म्हणजेच मी गाढ झोपेत आहे, तेव्हा तो हळूहळू पुढे गेला आणि माझ्या कपाटातून खूप सारे पैसे काढले. आदर्शाचं ते वागणं पाहून मी खूपच अस्वस्थ झाले आणि स्वतःला खोली बाहेर थांबवू शकले नाही. मी पटकन मागे वळून जसं माझ्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचले तेव्हा आदर्श खोलीतून बाहेर निघत होता. मला समोर उभा असलेला पाहून त्याला खूप मोठा झटका बसला. मी रागाने त्याला विचारलं, हे सर्व काय आहे? आणि त्याच्या खिशामध्ये हात टाकून नोटांची गड्डी बाहेर काढली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक जोरदार कानाखाली लगावली आणि म्हणाले, मी तुझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवत होते आणि तू माझ्या विश्वासालाच तोडला आहेस. आता खरं खरं सांग, हे सर्व काय होत आहे? अर्ध्या रात्री इथे माझ्या खोलीतून हे पैसे घेऊन तू कुठे जात आहेस? मी आयुष्यात पहिल्यांदाच आदर्शच्या अंगावर हात उचलला होता. ती कानाखाली खाऊन त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने रडत सांगितलं की माझ्या धीराचा मुलगा राकेशने त्याला नशेच्या व्यसनामध्ये ओढलं आहे आणि त्यामुळेच त्याला पैशांची गरज भासते आणि तो रात्रभर त्याच्या मित्रांसोबत मिळून वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करत असतो. आदर्शचं बोलणं ऐकून मला तर खूप मोठा धक्का बसला होता. सुरेशने तर मला असं काहीच सांगितलं नव्हतं, तर आदर्श सांगत होता की काकांना त्यांच्या मुलाची प्रत्येक कृती माहीत आहे. आणि मग त्याने माझ्यावर अजून एक बॉम्ब टाकला, ज्याला ऐकून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. आदर्श बोलू लागला की तो रोज रात्री माझ्या दुधामध्ये नशेचं औषध मिसळून जातो, कारण की काकानेच त्याला असं करायला सांगितलं होतं. जर त्याने काकाचं बोलणं ऐकलं नसतं तर राकेशने त्याला नशा दिली नसती. त्याचं बोलणं ऐकून तर माझं डोकं सुन्न झालं होतं. मी विचार देखील करू शकत नव्हते की माझा दीर इतक्या वर्षानंतर माझ्या आयुष्यात आला आणि ते देखील एक खूप मोठं दुःख घेऊन आला होता.
मी विधवा झाल्यानंतरही त्याने मला कोणताच आधार दिला नव्हता आणि या गोष्टीचं मला अजिबात दुःख नव्हतं. परंतु माझ्या तरुण मुलाला नशेच्या व्यसनात ओढून स्वतःच्या घरात चोरी करायला शिकवून जे त्याने केलं होतं तो माझ्यासाठी एक खूप मोठा गुन्हा होता. आणि रोज रात्री मला नशेचं औषध देण्याचं कारण काय होतं हे मला अगदी चांगल्या प्रकारे समजलं होतं. मला माझ्या नवऱ्याचं अमितचं बोलणं आठवलं, ज्याने लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मला ही एक गोष्ट समजावली होती की सुरेशच्या सवयी काही ठीक नाहीत, त्याच्यापासून लांबच राहा. परंतु त्यावेळेला मला अमितचं बोलणं समजलं नाही आणि आज इतक्या वर्षांनंतर मला त्याचा अर्थ समजला होता. सुरेशने पुन्हा एकदा माझ्या हसत्या खेळत्या जगाला आग लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यामागचं कारण मला माहीत नव्हतं. मी आदर्शाला अगदी रागाने सांगितलं की तू यापुढे नशेबद्दल विचारही करणार नाहीस. आणि मी स्वतः अर्ध्या रात्रीच सुरेशच्या घरी पोहोचले आणि त्याच्या बायकोसमोरच त्याला माझे सगळे प्रश्न विचारू लागले. सुरुवातीला तर तो शांत राहिला आणि मग त्याने मला सर्व काही खरं खरं सांगितलं. अमितच्या मृत्यूनंतर मला घराबाहेर हाकलवून त्या लोकांनी आमच्या संपत्तीवर कब्जा मिळवला होता, परंतु सुरेश त्याच्या अय्याशी स्वभावामुळे त्या संपत्तीला सांभाळू शकला नाही आणि प्रत्येक गोष्ट विकून टाकली. खूप मुश्किलीने नोकरी करून तो त्यांचा घरखर्च सांभाळत होता. बाहेरून तर ते लोक खूप चांगले वाटायचे, परंतु आतून अगदीच मोडकळीस पडले होते. ते त्यांच्या मुलांना नीट शिक्षणही देऊ शकले नाही आणि त्याचा तरुण मुलगा नशेसारख्या व्यसनाच्या अधीन गेला होता. जेव्हा सुरेशने मला इतका मोठा व्यवसाय सांभाळताना पाहिलं तेव्हा त्याची नियत त्या व्यवसायासोबतच माझ्यावरही खराब झाली, कारण की मी अजूनही खूप सुंदर दिसत होते. त्याने माझ्या मुलाला त्याचं लक्ष बनवलं आणि त्याला नशेच्या आगीत लोटून प्रत्येक रात्री माझ्यावर अत्याचार करत राहिला. इतकंच काय तर मी गरोदर झाले. त्याने विचार केला होता, जेव्हा मी गरोदर होईन तेव्हा स्वतःच्या बदनामीच्या भीतीमुळे लग्नाबद्दल विचार करेल आणि तो स्वतः माझ्यासोबत लग्न करेल. अशा प्रकारे तो माझ्या मी मेहनतीने उभ्या केलेल्या व्यवसायाचा मालक देखील होईल आणि नशेमुळे आदर्श देखील त्याच्या मार्गातला अडथळा होणार नाही. सुरेशचा खरा चेहरा समजल्यानंतर माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला होता. आधीच मी माझ्या आयुष्यात कमी त्रास सहन केला होता का, जो आता सुरेश माझ्यासाठी एक नवीन समस्या होऊन उभा ठाकला होता. मी त्याला म्हणाले की तू आता हे स्वप्न पाहणं सोडून दे की मला एक अत्याचारी स्त्री समजून तू माझा वापर करशील आणि मी मजबूर होऊन तुला माझा वापर करू देईन. मी तिथून निघून थेट पोलीस स्टेशनला पोहोचले. मी सुरेश विरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्याच्या मुलाविरुद्ध देखील तक्रार दाखल केली, ज्याने माझ्या निष्पाप मुलाला नशेच्या व्यसनामध्ये ढकललं होतं. ते दोघेही बाप बेटा आता तुरुंगात होते आणि स्वतःच्या कृत्याची शिक्षा भोगत होते. देवाची कृपा अशी झाली की माझं आपोआपच अबॉर्शन झालं. त्यानंतर मी कधीच कोणत्याच नात्यावर विश्वास ठेवला नाही. आज मी मागे वळून जेव्हा माझा भूतकाळ पाहते तेव्हा मला वाटतं की मी विधवा होणं हा देखील कदाचित माझा गुन्हा झाला होता का? आपल्या समाजात एका विधवा महिलेला जगण्याचा अधिकार का दिला जात नाही? जर ती तिच्या मुलासाठी दुसरं लग्न करू इच्छित नसेल तर तिला आपल्या समाजात असं अपमानित का केलं जातं? त्यावेळेला मला माझ्या मुलाला सोडून दुसरं लग्न करायला पाहिजे होतं का? लग्नानंतर माझ्या मुलाला ते प्रेम मिळालं असतं का ज्याचा तो हकदार होता? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.